राम राम मंडळींनो, इलेक्शन जोरावर चाललेलं आहे, प्रचार जोरात चाललेला आहे. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय, भारतीय जनता पार्टीला मतदान द्या, महायुतीला मतदान द्या, असे राज्यातील आणि देशातील नेते आपापल्या मतदारसंघांमध्ये येऊन प्रचार सभा घेत आहेत आणि लोकांना उत्स्फूर्त करत आहेत की भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा मतदान द्या, मोदींना आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय, मोदींना चारसो पार न्यायचंय. कशासाठी करायचंय मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान? का आपण त्यांना मत केलं पाहिजे? कोणत्या गोष्टींसाठी मत केलं पाहिजे? आपले काय प्रश्न होते, आपली काय उत्तरं मिळाली दहा वर्षामध्ये की त्यामुळे आपण पंतप्रधान मोदी नरेंद्र मोदींना मतदान केलं पाहिजे, याचा विचार आपण केलाय का? कोणते प्रश्न होते? दोन हजार चौदा साली प्रचार सभांमध्ये मोदी म्हणायचे की महागाई किती वाढलेली आहे, हे महागाई तुम्हाला पन्नास दिवसामध्ये कमी करून देतो, शंभर दिवसामध्ये कमी करून देतो. त्यासाठी भारतीय जनता पार्टीला अबकी बार मोदी सरकार, अच्छे दिन आने वाले है. झाली का महागाई कमी? किती टक्के कडला महागाईचा दर? महागाई कमी झाली आहे? त्याचा ज्या सामान्य जनतेला फायदा झालाय? विचारले का कधी? दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये तुम्ही बोलत होतात की वर्षाला दोन कोटी रोजगार उपलब्धता भारतीय जनता पार्टीचं सरकार करून देणार, भारतीय जनता पार्टी सरकार वर्षाला दोन कोटी रोजगार देणार, दहा वर्षामध्ये वीस कोटी लोकांना रोजगार यायला पाहिजे होता. काय परिस्थिती आहे आज? आहे का तरुणांच्या हाताला काम? मिळालंय का भारतातील तरुणांना रोजगार? द्यायचंय का तुम्हाला मत? हा, दिलाय तुम्ही रोजगार? काय या प्रश्नांची उत्तर काय आहेत? आताच्या आकडेवारीनुसार देशातील इंडियन लेबर ऑर्गनायझेशनने दिलेल्या आकडेवारीनुसार देशातील सुशिक्षित पास आउट झालेला ग्रॅज्युएट तरुणांना त्र्याऐंशी टक्के तरुणांना नोकरी नाहीये. सतरा शंभरांपैकी फक्त सतरा मुलांना नोकरी भेटत आहे. इतका वाढलेला आहे का तुमचा रोजगाराच्या संधी देशातल्या? इतक्या वाढलेल्या आहेत? यावर द्यायचं का तुम्हाला मतदान? हा प्रश्न आहे का तुमचा? आणि हे तुमच्या ह्यासाठी तुम्हाला पाहिजे का तिसऱ्यांदा पंतप्रधान पद? मोदींना मतदान करताना नक्कीच या प्रश्नाचा विचार करा. पुलवामाला दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या आधी पुलवामाला दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या आधी हल्ला झाला, सीआरपीएफ जवानांच्या बटालियनवर हल्ला झाला, चव्वेचाळीस जवान मृत्युमुखी पडले, शंभरांच्या वरती जखमी झाले, तीनशे किलोचा आरडीएक्स तिथं वापरण्यात आलं, त्याची चौकशी झाली. पुढे तुम्हाला उत्तर मिळालं का? तीनशे किलो आरडीएक्स नक्की कुठून आलं होतं, का आलं होतं, काय कोणाचा प्लॅन होता तो? आणि इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून घेण्यात आलेला हब इंडिया हब टेक्नॉलॉजी कडून घेण्यात आलेला पैसा, ही कंपनी भारत पाकिस्तानमध्ये स्थित काय आहे, यांच्याशी लिंकेज काय आहे, याचं उत्तर मिळालेलं आहे का आपल्याला? द्यायचंय का मोदींना मतदान? तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे? आपल्या जवानांच्या जीवाशी खेळण्यात आलं, चौकशीनंतरही त्या प्रश्नांवर उत्तर भेटत नाहीत आणि यावरही आपल्याला पाहिजे की मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय. मिळतायत या प्रश्नांची उत्तर? भारतात कोविड आला, कोविड सारख्या एवढ्या मोठ्या जगात प्रसरलेल्या प्रश्नावर मॅनेजमेंट करण्यामध्ये अयशस्वी ठरलेलं भारत सरकार, देशामध्ये सत्तेचाळीस लाखांपर्यंतचे मृत्यू झाले, सत्तेचाळीस लाखांपेक्षा जास्त मृत्यू झाले. ही वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा आकडा आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने दिलेल्या आकड्यानुसार मिसमॅनेजमेंटमुळे सत्तेचाळीस लाखांपर्यंतचा मृत्यू झाला. यावर उत्तर भेटलेलं आहे का आपल्याला? यावर काय प्रतिक्रिया आहे? कशासाठी द्यायचे नरेंद्र मोदींना मतदान? यासाठी Prime Minister Care Fund, P M Care Fund, या केअर फंड खाली तुम्ही पैसा गोळा केला सामान्य जनतेचा किंवा जनतेचा किंवा लोकांचा, त्या त्या फंडचा ज्यावेळेस कोर्टामध्ये विचारण्यात आलं की त्याचा हिशोब काय आहे, तर त्यावेळेस पंतप्रधान कार्यालयाकडून कळवण्यात आलं की ही गव्हर्नमेंट ऑथॉरिटीचा फंड नाही, यावर आम्ही तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही. मग हे पीएम केअर फंडचे पैसे एवढे गेले कुठं? कोविड पासून चालू केलेला पीएम केअर फंड नक्की अडकला कुठे? यावर तुमचं काय उत्तर आहे? रुपयाची किंमत दोन हजार चौदा साली तुम्ही बोलत होतात की रुपयाची किंमत अशी घसरत चालली आहे की भारताचा पंतप्रधानाची किंमत घसरली तशी रुपयाची किंमत घसरलेली आहे. आजची रुपयाची किंमत काय आहे? दोन हजार सतरा साली असणारा पासष्ट रुपयाला एक डॉलर आज पंच्याऐंशी रुपयाला झालेला आहे. हा ही तफावत का वाढली? डॉलरची किंमत का वाढली? डॉलरची किंमत का वाढत चालली? यावर तुमचं काय उत्तर आहे? यासाठी पाहिजे का तुम्हाला तिसऱ्यांदा पंतप्रधानपद? काळे कायदे आणले तुम्ही शेतकऱ्यांच्या मालाविरोधात, शेतकऱ्यांच्या विरोधात, त्याबद्दल दिल्लीच्या सीमेवर आंदोलनं झाली. एक वर्षापेक्षा जास्त चाललेल्या या आंदोलनामुळे देशभरातील शेतकरी येऊन तिथं थांबलेले असताना त्यांच्याशी बोलून त्यांच्या मागण्या समजून घेऊन त्यावर उत्तर देऊन त्यांच्याशी हितगुज करायचं सोडून तुम्ही त्यांना खलिस्तानी म्हणून हिनवलं. त्यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी तुमच्या मंत्र्यांच्या पोरांच्या गाड्या घुसल्या, त्यावर ते लोक मारली गेली, त्यावर तुम्ही काहीच उत्तर दिलेलं नाही. तिथं सातशे पेक्षा जास्त शेतकरी मृत्युमुखी पडले, त्यांच्या विधवा पत्नींना तुम्ही काय उत्तर देणार आहात? यासाठी घेतलेलं होतं का तुम्ही दुसऱ्यांदा पंतप्रधान पद? आणि आता यासाठीच पाहिजे का तुम्हाला तिसऱ्यांदा पंतप्रधान पद? शेतकऱ्यांचे आंदोलन होत आहेत, आजही दिल्लीच्या सीमेवर शेतकरी धडकतोय एम एस पी साठी, त्यांच्या शेतमालाला कमीत कमी किंमत तरी द्यावी. ह्या गोष्टींवर तुमची काय उत्तर आहेत? शेतमालाला शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये तुम्ही दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट वाढ करणार होता, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुपटीनं वाढणार वाढवणार होता, पण आजची त्याची काय कंडिशन आहे? वाढवलेलं आहे का दुप्पट तुमचं उत्पन्न? कल्टिवेशनचा वाढलेला खर्च, खतांची वाढलेल्या किमती आणि हमीभाव, शेतमालाला नसलेला हमीभाव, योग्य हमीभाव, त्यातून शेतकऱ्याचं उत्पन्नाचा दर, उत्पन्नासाठी लागणारा खर्चही निघत नाही. आणि यात तुम्ही म्हणताय की आम्ही दुप्पट करणार होतो, तर आज त्याचं उत्तर काय आहे? कशासाठी पाहिजे तुम्हाला? शेतकऱ्यांनी तुम्हाला मतदान कशाला करायचं? पीएम किसान योजनेच्या सन्मान योजनेच्या अंतर्गत तुम्ही सहा हजार देता म्हणून सांगता आणि इकडं जीएसटीच्या मार्फत खतांवर अठरा टक्के जीएसटी लावून तुम्ही सरासरी एक लाखामागे अठरा हजाराची लूट करून बारा आमचे सहा हजार आमच्या तोंडावर फेकून सांगता की आम्ही पीएम किसान सन्मान राखला. असा सन्मान राखता शेतकऱ्यांचा? यासाठी तुम्हाला तिसऱ्यांदा पंतप्रधान पद द्यायचंय. देशातील महिला खेळाडू ज्या देशाचं नाव उंचीवर नेतात, जगभरात होणाऱ्या स्पर्धांमध्ये मेडल्स घेऊन भारतीय स्वतःचं नाव मोठं करतात, त्यांच्या काही संघटनेबद्दल, कुस्तीगीर संघटनेबद्दल त्यांच्या तक्रारी होत्या, त्यासाठी त्या जंतर मंतरवर आंदोलनाला बसलेले होते दिल्लीच्या मैदानांवर. त्यांना भेटून त्यांच्या शंकांचं निरसन करून घेण्यापेक्षा तुम्ही त्यांच्यावरच उलटे आरोप लावले. त्यांचं फुटेज तुम्ही मेन मीडियामधून कॅन्सल काढून टाकायला लावलं, मीडिया मॅनेजमेंट केली. उलट ज्यांच्या विरुद्ध त्यांचे आरोप होते त्या खासदाराला, ब्रिजभूषण सिंगाला तुम्ही संरक्षण दिलं. हे तुम्ही महिलांचा सन्मान राखलेला आहे का? एवढी तुम्हाला महिलांची काळजी आहे का? अशा प्रकारे तिसऱ्यांदा पंतप्रधानपद मागत आहात का? हे विचारण्याची वेळ आलेली आहे असं आपल्याला वाटत नाही का? मणिपूरमध्ये दंगली काढल्या, त्या दोन समुदायांमध्ये दंगली काढल्या, मणिपूर पेटलं, जळून राख व्हायची वेळ आली. तिथल्या महिलांना उघडं करून जवानांच्या पत्नींना उघडं करून गावगावातून दिंड काढण्यात आली, त्यावेळेस कुठं तुमचे गेले होते महिला सन्मान, देशाचा मान, महिला शक्ती? या तुम्ही मोठ्या मोठ्या छाती बडवून घेता. पंतप्रधान पद असणाऱ्या तुमच्या पदावर तुम्ही राहून सुद्धा हिंदू मुस्लिमांचा द्वेष पसरवता आणि ते द्वेष पसरवत असताना हिंदूंच्या महिलांचे मंगळसूत्र चोरून इतर पक्ष, विरोधी पक्ष मायनॉरिटी मुस्लिमांना वाटणार आहे अशा खोट्या बातम्या, खोटे भाषणं करता. ह्यासाठी पाहिजे का तुम्हाला तिसऱ्यांदा पंतप्रधान? देश आणि देशभक्त आणि धर्माच्या आधारावर तुम्ही खोटी देशभक्ती आणि खोटं राष्ट्रप्रेम पुढे करून लोकांना पुन्हा पुन्हा मतदान मागत आहात. तुम्हाला कुठला अधिकार राहिला तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा? हा प्रश्न तुम्हाला आम्हाला पडत नाही का? पडलाच पाहिजे. दुसऱ्या टप्प्यातील मतदान आलेलं आहे मित्रांनो. मतदान करताना जागृत राहा. योग्य उमेदवार, योग्य विचार आणि या देशाला पुढे घेऊन जाणाऱ्या विचारांनाच आपला पाठिंबा दर्शवा, मतदान करा. आणि असेच आपलेही प्रश्न काय असतील तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ह्या सहित असे अनेक प्रश्न आपल्यासमोर आवासून उभे आहेत आजच्या घडीला आणि याच प्रश्नांची उत्तरं जर घ्यायची असतील तर या सरकारला वेळेवर जागेवर आणण्यासाठी आता येणाऱ्या मतदानाच्या मतदान रूपी तुमच्या अधिकारातून देशाच्या राजाला, मतदार राजाला आपलं हक्कांचं संरक्षण करण्याची संधी आलेली आहे. त्या संरक्षणासाठी त्या हक्कांचं पूर्णपणे जबाबदारी घेऊन मतदान करा, योग्य ठिकाणी मतदान करा. सध्या तरी SuRaj Speaks Live join झाल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.